नमस्कार, आज आपण दिवाळ फराळ रेसिपीमध्ये ख मस्त खमंग कुरकुरीत काटेदार भाजणीच्या चकलीची रेसिपी पाहणार आहोत. फराळाच्या ताटामधला उचलला जाणारा पदार्थ म्हणजे चकली. फराळातले बाकीचे पदार्थ त्या स्वरूपात रॉ खाल्ले जातात, पण चकली मात्र दह्याची किंवा लोण्याची स्निग्ध सोबत असते. अशी चकलीची थोडीफार कहाणी आहे. संपेपर्यंत ही चकली कुरकुरीतच राहते, नरम पडण्याची अजिबात शक्यता नाही. तर इथं मी एक किलो तांदूळ असं घेतलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि त्याच्या निम्मा असं डाळी, पोहे, साबुदाणा, जिरं, ओवा असा घेतला आहे मी. तर भाजताना मी सांगेलच किती प्रमाण आहे ते. तर इथं मी कापड हांतरून घेतलं आहे, कारण मॉइश्चर असताना आपण भाजून घेतल्यानंतर तांदूळ किंवा डाळी ते ह्याच्यावर पसरवलं की एकदम आपले तांदूळसुद्धा कुरकुरीत राहतात, नरम पडत नाहीत. तर इथं मी एक किलो प्रमाणात तांदूळ घेतला आहे आणि वाटीचं एका वाटीचं प्रमाण घेऊन तर चार वाट्या असं मी हे तांदूळ घेतलं आहे. तर वाट्याच्या प्रमाणात पण तुम्ही करू शकता किंवा किलोच्या प्रमाणात. तर इथं एक किलो तांदूळ घेतला आहे. हे तांदूळ मी स्वच्छ धुवून बारा ते तेरा तास असं सुकवून घेतलं आहे आणि नंतर मंद आचेवर आपण हे भाजून घेतलं आहे. ह्याचा कलर चेंज नाही केला. आणि आता त्या त्याच्या निम्मा आपण अर्धा किलो अशी डाळ घेतली आहे ही हरभऱ्याची. तर ही स्वच्छ वल्ल्या फडक्याने चांगलं पुसून घेतली आहे. वल्ल्या कापडाने आपल्याला ही डाळ पुसून घ्यायची आहे आणि मध्यम ते बारीक आचेवर अशी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर चांगली भाजली आहे आपली ही डाळ. तर ही पण आपण ह्या कपड्यावरच काढून घेऊया. हरभऱ्याची डाळ मी दोन वाट्या अशी घेतली होती. तर आता ही भाजून आपण कपड्यावर काढून घेतली आहे. आता हरभरा हरभरा डाळ घेतली होती ना, त्याच्या निम्मा आपल्याला मूग डाळ घ्यायची आहे. तर मूग डाळ घेतली आहे अडीचशे ग्रॅम वजनी म्हणाल तर, आणि एक वाटी, आणि ते सुद्धा चांगली भाजून घेतली आहे आणि कपड्यावरच टाकले आहे. तर त्याच्या निम्मा आपल्याला उडीद डाळ घ्यायची आहे एकशे पंचवीस ग्रॅम म्हणजे अर्धी वाटी. आता ही सुद्धा छान अशी भाजून एका कपड्यावर अशी पसरून घेतली आहे. तर इथे पोहे तुम्ही पन्नास ग्रॅम ते शंभर ग्रॅम घेऊ शकता. कुरकुरीत होईपर्यंत भाजायचं मध्यम ते बारीक आचेवर छान असं. आणि कमी जास्त पोह्यांमुळं आपली चकली अजिबात नरम पडत नाही आणि कुरकुरीतसुद्धा होते. तर पोहे टाकलेच पाहिजेत. तर साबुदाणा घेतला आहे पन्नास ग्रॅम म्हणजे पाव वाटी. वाटीच्या प्रमाणात म्हणाल तर पाव वाटी आणि ग्रॅमच्या म्हणाल तर पन्नास ग्रॅम. हे सुद्धा छान भाजून आपण इथं कपड्यावर टाकून घेतलं आहे. तर इथं मी धने घेतला आहे दहा ग्रॅम, दोन चमचे असे घेतलेत मोठे.
ह्या पद्धतीने आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत आणि काढून घेतले आहेत. तर जिरं घेतलं आहे पाच ग्रॅम, एक मोठा चमचा, आणि ते सुद्धा काढून घेतलं. आणि ओवा पाच ग्रॅम घेतला आहे, एक चमचा. ओव्यामुळं भाजणीत ओवा जर टाकला ना खूप छान चकलीला चव येते, म्हणून ओवा जरूर टाका. ह्या पद्धतीने आपली भाजणी तयार आहे. तांदूळ, हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ, उडीद डाळ, धने, जिरे, साबुदाणा, पोहे, ओवा हे सगळं मिक्स करून आप थंड झाल्यानंतर आपल्याला हे दळून आणायचं आहे गिरणीतून. हरभऱ्याची डाळ दळली ना त्याच्यावरतीही दळून आणायचं चकलीचं पीठ, म्हणजे चकली आपली छान होते. तर अशा पद्धतीने मिक्स करून आपण हे गिरणीतून दळून घ्यायचं आणि पीठ छान येतं, बारीक असं आणायचं दळून. तर हे पीठ पाहू शकता खूप छान बारीक दळून दिलं आहे, गिरणीतूनच दळून आणलं आहे. थोडी चकलीचं जर भाजणी असेल तर मिक्सरवर बी आपण करू शकतो. तर इथं मी अर्धा किलो प्रमाणात आता चकली बनवत आहे. तर आता इथं कपाच्या प्रमाणात मी तीन ते चार कप असं भाजणीचं पीठ घेऊन आपल्याला चकली बनवायची आहे. तर ह्या पद्धतीने वजनी म्हणाल तर पाचशे ग्रॅम आणि कपाने म्हणाल तर चार कप असं घेतलं आहे. बघू शकता तुम्ही, आपण पाचशे ग्रॅम असं हे भाजणीचं पीठ घेतलं आहे आणि कपाच्या मापाने चार कप असं घेतलं आहे. तर तुम्ही वाटीने सुद्धा चार वाट्या घेऊ शकता. तर इथं पीठ आपलं भाजणीचं घेतलं आहे, बाकीचं पीठ नंतर करण्यासाठी ठेवलं आहे. तर इथं चार कप मी भाजणीचं पीठ घेतलं आहे. तर इथं चार कप असं पाणी घ्यायचं, त्यातलं पाणी थोडंसं काढून घेतलं आहे. ओवा टाकला आहे, अर्धा चमचा हळद टाकली आहे, पाव चमचा हिंग आणि लाल मिरची पावडर टाकली आहे. आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही. तर मीठ चवीनुसार टाकलं आहे. तर तीळ टाकायचं आहे दोन चमचे असं, तुमच्या आवडीनुसार मी मोठे दोन चमचे तीळ टाकलं आहे. आणि यामध्ये तूप किंवा बटर टाकू शकता. तर मी बटर टाकलं आहे, तर तुपाचीसुद्धा चव छान येते. तर ह्या पद्धतीने पाणी उकळल्यानंतर लहान आच करायची आहे आपल्याला गॅसची आणि हे चांगलं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं कढई छोटी झाली आहे, तर तुम्ही मोठी घ्या आणि छान असं हे पीठ मिक्स करून दहा ते पंधरा मिनटासाठी असंच ठेवून द्या. आणि कोमट असतानाच आपल्याला हे छान असं मळून घ्यायचं आहे. जर थोडंसं जास्त गरम असेल तर बटाटा मॅशरने तुम्ही मॅश करू शकता. ह्या पद्धतीने थोडं थंड करून घेतलं आहे पीठ आणि हाताने चांगलं मळून घ्यायचं आहे.
तर ह्या पद्धतीने आपल्याला चकलीचं पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. नक्कीच ह्या पद्धतीने तुम्ही चकली बनवून पहा. फक्त ह्यात मी तांदूळ धुवून वाळवून वापरला आहे, नाहीतर डाळी वगैरे मी सगळ्या पुसून घेतल्या आहेत ओल्या फडक्याने. किंवा तुम्ही ता जरी डाळी धुतल्या तरी तुम्हाला वाळवायला लागतील, म्हणून कापडाने पुसून घेतल्या तर अगदी बरोबर आहे. आणि हे पीठ अशा पद्धतीने छान मळून घेतलं आहे, निम्म साईडला ठेवलं आहे आणि निम्म इथं घेतलं आहे मी. चकली पाडण्यासाठी इथं मी सोऱ्या घेतला आहे, तर त्याच्या ताटलीची काटेरी बाजू बाहेर ठेवली आहे, म्हणजे काटेरी आपल्याला ही चकली छान पडते अशा पद्धतीने. तर हळूहळू ही चकली पाडून घ्यायची, ताटात पाडू शकता किंवा तुम्हाला जर उचलायला असं अवघड वाटत असेल तर एका प्लेटवर सुद्धा तुम्ही चकली पाडून घेऊ शकता अशा पद्धतीने. आणि पहिलं टोक आणि शेवटचं टोक चकली पूर्ण टाकून झाल्यानंतर छान असं दाबून घ्यायचं, म्हणजे ती तेलात चकली सुटत सुटत नाही. ह्या पद्धतीने तुम्ही प्लेटवर सुद्धा चकली टाकून घेऊ शकता. तर हळूहळू टाकायची. जर तुम्हाला अशा पद्धतीने येत नसेल तर तुम्ही सरळ चकली टाकून गोल पण करून घेऊ शकता. तर मध्यम आचेवर तेल कडकडीत असं गरम करून घेतलं आहे आणि आपल्याला ही चकली टाकून तळून घ्यायची आहे. चकली टाकली आहे तर मावतील एवढीच कढईमध्ये चकली टाकून घेतली आहे आणि चकली आपल्याला मध्यम आचेवर, मध्यम ते बारीक आचेवर तळून घ्यायची, म्हणजे कुरकुरीत तशी तळली जाते. चकली छान तळली गेली की ती कुरकुरीत आतपर्यंत तळली जाते, म्हणून मध्यमच आच ठेवायची. तर अशा पद्धतीने जोपर्यंत बुडबुडे कमी होत नाहीत तोपर्यंत आपली ही चकली तळली गेली पाहिजे. अशा पद्धतीने मी कुठेही व्हिडिओ स्किप केला नाही. तुम्ही बघू शकता बुडबुडे कमी झाले आहेत. तर ही चकली बुडबुडे एकदम कमी झाल्यानंतर आपल्याला पलटून घ्यायचे आहे. चकलीचे सगळे बुडबुडे कमी झाले आहेत. आता आपण ही चकली पलटून घेऊया अशा पद्धतीने आणि लालसर रंग येईपर्यंत आपल्याला ही चकली छान अशी तळून घ्यायची आहे. चकली तळण्याची ट्रिक जर छान असेल म्हणजे समजली की आपली चकलीसुद्धा खूप छान होते, आतपर्यंत तळली जाते, कुरकुरीत राहते, नरम पडत नाही. ह्या पद्धतीने आपली चकली आता तळून झाली आहे. बघू शकता बुडबुडे अजिबात नाहीत आणि चकली आपण काढून घेतली आहे. तर ह्याच पद्धतीने आपण सगळी चकली तळून घेतली आहे. तर पाहू शकता सगळ्या चकल्या मी अशा पद्धतीने तळून घेतल्या आहेत.
ही चकली खूप छान झाली आहे. पोह्यामुळे चकली अजिबात नरम पडत नाही, कुरकुरीतच राहते संपेपर्यंत. तुम्ही पाहू शकता सगळ्या चकल्या एकाच रंगावर आपण मध्यम आचेवर तळून घेतल्या आहेत. जर आपण एक घाणा कुरकुरीत तळला आणि एक घाणा असा मऊसर आणि एकाच डब्यात आपण चकल्या जर ठेवल्या तर मऊ असलेल्या चकल्यांमुळे कुरकुरीत चकल्यासुद्धा मऊ पडू शकतात. त्यामुळे चकली तळण्याची एक छान ट्रिक आहे. मध्यम आचेवरच आपल्याला तळून घ्यायची आहे, अजिबात मोठा गॅस करायचा नाही. आणि ह्या पद्धतीने सगळे एकाच रंगावर आपल्याला चकली तळून घ्यायची आहे. खूप छान चकल्या होतात ह्या पद्धतीने, नक्कीच बनवून पहा. आणि ह्या वरून कुरकुरीत आणि आतून पोकळ अशी चकली होते, तुम्ही पाहू शकता. मी जवळून दाखवते, आतून पोकळ अशी चकली झाली आहे. आणि महिना ते दोन महिने ही चकली डब्यात भरून ठेवली हवा बंद तर अशी ना अशी राहते, कुरकुरीत मस्त चव चवदारसुद्धा राहते, खराबही होत नाही चांगल्या तळल्यामुळे. तर नक्कीच ह्या पद्धतीने आणि ह्या मी सांगितलेल्या ट्रिक आणि टिप्स वापरून जर तुम्ही चकली बनवली तर नक्कीच तुमच्या चकल्या छान होतील. बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.